वाहतूकदारांचा संप अखेर मागे, जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत काढला तोडगा. सरकारने तरतूद केलेल्या कायद्याविरोधात नाशिक जिल्ह्यातील इंधन कंपन्यांच्या वाहतूकदार संघटनांनी सोमवारपासून संप पुकारला होता. या संपात सुमारे एक हजार पाचशे ट्रॅक्टर चालक या संपात सहभागी झाले होते. यामुळे उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यातील बारा जिल्ह्यातील इंधन पुरवठा बंद झाला होता. या पार्श्वभूमीवर आज मनमाडच्या पानेवाडी इंधन प्रकल्पात ट्रॅक्टर चालकांसोबत प्रशासनाची बैठक झाली. या बैठकीत तोडगा निघाला असून वाहतूकदारांनी काम करण्यास मान्य केले आहे. यामुळे नाशिक जिल्ह्यातील वाहतूकदारांचा संप अखेर मिटला आहे. आज मनमाड व मनमाडच्या पानेवाडी इंधन प्रकल्पात ट्रॅक्टर चालकांसोबत जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस अधीक्षक शहाजी उमप, प्रकल्प अधिकारी, आरटीओ, पोलीस प्रशासन यांच्यात बैठकी पार पडली. कालपासून प्रशासनासोबत झालेल्या तीन बैठका निष्फळ ठरल्या होत्या. मात्र आज जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत तोडगा निघाला आहे. यामुळे आता नाशिक, उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यातील बारा जिल्ह्यातील इंधन पुरवठा पूर्ववत होणार असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.